WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
निवडणूक निर्वाचन अधिकारी, बोटाला शाई लावणे, ओळख पटवणे, मतदान अधिकारी, मतपेट्या, प्रचार, निवडणूक कार्यालय, बंदोबस्त आणि मतदान केंद्र असं सारं काही अनुभवत आंतरभारती शिक्षण मंडळाच्या सदर बाजार येथील कोरगांवकर हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी आदर्श लोकशाहीचे धडे गिरवले. शालेय जिमखाना निवडणुकीत येथील विद्यार्थ्यांनी संसदीय लोकशाहीचे प्रात्यक्षिकाचे शिस्तबद्ध दर्शन घडवले. याबरोबरच आधारकार्ड आणि शालेय ओळखपत्र दाखवून मतदान केले. जिमखाना प्रमुख सदाशिव राठवळ यांनी निवडणूक आयुक्ताची भूमिका बजावत मतदारसंघ आणि कर्तव्यावर असणारे अधिकारी, विद्यार्थी यांना त्यांच्या कर्तव्याची जाणीव करून दिली. मुख्याध्यापक संजय सौंदलगे यांनी निवडणूक साहित्याचे वाटप केले. पर्यवेक्षिका सुरेखा पवार यांनी निवडणुकीसाठी असणाऱ्या बंदोबस्ताची पाहणी करून तसा अहवाल मुख्याध्यापक संजय सौंदलगे यांना सादर केला. निवडणुकीसाठी उभे असणारे उमेदवार टोपी परिधान करून मत देण्याविषयी आवाहन मतदारांना करीत असल्याचे चित्र पाहावयास मिळाले. शाळेतील सर्व वर्ग शिक्षकांनी यावेळी निरीक्षकाची भूमिका बजावत विद्यार्थी मतदारांना निकोप लोकशाहीत सजग मतदाराची जबाबदारी याबाबत मार्गदर्शन केले. श्रीमती ताराराणी अध्यापक महाविद्यालयाचे अधिव्याख्याते तारासिंग नाईक यांनी या उपक्रमात सर्वच शिक्षकांचे कौतुक केले. मतदानानंतर लगेच मतमोजणी करून निवडणुकीचा निकाल घोषित करण्यात आला. विजयी उमेदवारांना वर्ग शिक्षकांनी नियुक्तीपत्रे दिली. आचारसंहितेचे तंतोतंत पालन करून पार पडलेली कोरगांवकर हायस्कूलची निवडणूक विद्यार्थ्यांना भविष्यात सजग नागरिकत्वाचे धडे देणारी ठरेल याची खात्री वाटते. निवडणूक यशस्वीतेसाठी श्रीमती महाराणी ताराबाई अध्यापक महाविद्यालयाचे छात्राध्यापक तसेच सर्व शिक्षकांचे आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे सहकार्य लाभले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.